नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीचा संगमनेर सेवा समितीला जाहीर पाठिंबा. प्रभाग 9 मध्ये सहमतीने उमेदवार घोषित. संगमनेर पावबाकी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत आज मोठी घोषणा. वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना अधिकृत पाठिंबा जाहीर केला. यावेळी उपस्थित होते आमदार सत्यजित तांबे, राज्य वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, अजित ओरा, वैभव मोकळ, संदीप मोकळ, जावेद शेख, काँग्रेसचे सोमेश्वर दिवटे, तसेच प्रभाग 9चे उमेदवार अमजद खान पठाण आणि श्रीमती विजाताई गुंजाळ. राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते म्हणाल्या, संगमनेर 2.0 या व्हिजनसाठी सर्व समाज घटकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. चांगल्या कामाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी ठाम आहोत. तर जिल्हा उपाध्यक्ष अजित ओरा यांनी सांगितले, सुसंस्कृत राजकारणासाठी नागरिकांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता समितीच्या उमेदवारांना साथ द्यावी. काँग्रेसचे आमदार सत्यजित तांबे म्हणाले, 4 वर्षांच्या प्रशासकीय राजवटीत शहराची कामे रखडली आहेत. या निवडणुकीत 11 जुने व 20 नवे चेहरे देत आम्ही संगमनेरला नवसंजीवनी देण्याच्या निर्धाराने उभे आहोत. कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती आणि सकारात्मक वातावरणात कार्यक्रम पार पडला. तिरंगा न्यूज, सत्य, न्याय आणि विश्वासाचा आवाज.
नमस्कार. संगमनेर नगरपालिकेची 2025 सालची निवडणूक आता होती आहे. तब्बल 9 वर्षांनी संगमनेरमध्ये निवडणूक होत आहे. मागचे 4 वर्ष संगमनेरमध्ये प्रशासक राज होता आणि त्याच्यामुळे कुठेही नगरसेवक नव्हते किंवा नगराध्यक्ष कार्यरत नव्हते आणि म्हणून अनेक अडचणी खरं तर शहरांनी आता मागच्या 4 वर्षामध्ये पाहिलेल्या आहेत. संगमनेर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्याचमुळे या निवडणुकीमध्ये देखील संगमनेर सेवा समिती या नावाने आपण समविचारी सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून आपण संगमनेरकर म्हणून स्वाभिमानाने आपल्या लोकांना एकत्र घेऊन एक आघाडी तयार केलेली आहे. आणि या संगमनेर सेवा समितीच्या वतीने 30 उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक नगराध्यक्षाच्या असे उमेदवार आपण उभे केलेले आहेत. आपल्याला चिन्ह देखील सिंह याच्यामध्ये मिळालेलं आहे. आणि या संगमनेर सेवा समितीमध्ये आम्ही खरं तर आव्हान केलं होतं सगळ्या लोकांना की आपण सगळ्यांनी राजकीय विचार आपले बाजूला ठेवून एक संगमनेरकर म्हणून एकत्र यावं आणि संगमनेरला आपल्याला पुढच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी आपण चांगलं एकत्रितपणे काम करूया असं आव्हान आम्ही केलं होतं. आणि आमच्या आव्हानाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. वंचित बहुजन आघाडीचे अजिजभाई वोरा असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष वैभवजी असतील, त्याचबरोबर राज्याच्या प्रवक्त्या आणि आमच्या जुन्या सहकारी असलेल्या उत्कर्षाताई रुपवते असतील, हे सगळेजण एकत्र आले आणि आम्ही एकत्र बसलो. अनेक विचार विनिमय झाले. संगमनेर शहराच्या विकासासाठी त्यांच्याही अनेक संकल्पना आहेत, त्या संकल्पना देखील आम्ही समजून घेतल्या आणि पुढच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीने एकत्रित काम करता येईल यावर आमची विचारविनिमय झाला आणि आज वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना अनेक उमेदवारांवर देखील आमच्या चर्चा झाल्या, कोण कोण उमेदवार कशा पद्धतीने कार्यरत राहू शकता याहीबद्दल चर्चा झाल्या. आणि वॉर्ड क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक 9 जो आहे, या प्रभाग क्रमांक 9 मधील जे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे आमचे अमजदभाई आहेत ज्यांना 5680 नावाने ओळखलं जातं, ते अमजदभाई असतील आणि महिलामधून आमच्या विजयामाला गुंजाळ असतील. हे या दोन्ही उमेदवारांना सहमती देऊन आम्ही खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सहमतीने हे उमेदवार दिलेले आहेत. येणाऱ्या 2 तारखेला होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी संगमनेरकरांनी वंचित बहुजन आघाडी आम्ही सगळेजण एकत्रितपणे आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपण सर्वांनी आमच्या सिंह या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने आम्हाला बहुमताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराला अभिप्रेत असलेलं सगळं चांगलं काम निश्चितपणाने आम्ही करू आणि महाराष्ट्रामध्ये संगमनेरचं नाव लौकिक होईल असं एक काम आम्ही सगळेजण करू याची ग्वाही आपल्याला मी या निमित्ताने देतो.
नमस्कार. 2025 नगरपालिका निवडणुकानिमित्त या ठिकाणी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेरमध्ये जी सेवा समिती निर्माण झालेली आहे. हे नाही.
वापस ना.
हं. नाही नमस्कार. संगमनेर सेवा समिती या निमित्ताने आज संगमनेर शहर नगरपालिका निवडणुकीनिमित्त आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही जी समिती निर्माण झालेली आहे, त्या समितीने तिच्या निमित्ताने आज संगमनेर शहरातील सर्व समविचारी पक्ष संघटना एकत्र येऊन आज एक चांगलं विजन ठेवून एक समिती या ठिकाणी निर्माण केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि सहमतीने आम्ही आज या ठिकाणी या समितीसोबत काम करण्याचं ठरवलं आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 2 मधले आमचे जे दोन उमेदवार आहेत ते सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत काम करीत आहोत. आमचे अमजदभाई आहेत, त्याचप्रमाणे आमच्या गुंजाळताई आहेत आणि इतरही आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या सर्वांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना आम्ही सहकार्य करू आणि ज्या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये हे जेवढे उमेदवार आहेत त्यांना सर्व उमेदवारांना आमचा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे आणि ज्या ठिकाणी काही त्यांना काही अडचणी असतील तर आम्ही त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही नक्कीच त्यांना योग्य प्रकारे प्रतिसाद देऊ.
यापुढची आपली काय भूमिका असणार आहे? जे मतदार जे उमेदवार उभे आहेत यांच्या मागे कशी आपली मदत असणार आहे?
आता आम्ही सोबतच काम करणार आहोत समितीसोबत. त्या निमित्ताने जे आमचे ध्येय धोरणं ठरलेले आहेत तेच आम्ही पुढे घेऊन जाऊ.
काय आहे जे नागरिक पाहत आहे आपल्याला, काय आपला त्याच्या मागे मदत असणार आहे?
आता शाहिदभाई, आपल्याच न्यूजच्या माध्यमातून आपण सत्यजित दादांच्या ज्या न्यूज पाठवलेल्या आहेत त्या सर्वांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने पोहोचलेल्या आहेत आणि तोच एजेंडा आमचा सुद्धा आहे. आम्ही तोच पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
नागरिकांना या निमित्ताने काय आव्हान करणार आहात?
आता नक्कीच आपण या निमित्ताने सांगायचं आम्हाला का खूप चांगला या ठिकाणी निर्णय घेतला आहे का संगमनेर सेवा समिती आणि त्याचं नावातच सेवा आहे आणि खूप चांगला त्याचा दृष्टिकोन सुद्धा दिसतोय ज्या पद्धतीने मांडणी केली आहे सत्यजित दादांनी. नक्कीच याचा येणाऱ्या काळात आपल्या संगमनेरच्या शहरातील लोकांना त्याचा खूप चांगला उपयोग होणार आहे आणि म्हणून लोकांनी कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता अतिशय सुसंस्कृत असं हे जे आपलं नियोजन आहे, आपण जी दिशा आता भविष्यात ठरवलेली आहे त्याला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपल्याला ज्या अडचणी आहेत, ज्या मागच्या काळात ज्या काही सुविधा राहिल्या असतील त्या आपल्याला लवकर पूर्ण करता येतील.
आज संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि संगमनेरमध्ये आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली जी संगमनेर सेवा समिती स्थापित झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये बरेच समविचारी पक्ष एकत्र काम करत आहेत, त्याच सेवा समितीसोबत वंचित बहुजन आघाडी पण सामील होत आहे. बऱ्याच प्रभागांमध्ये आपले बरेच कार्यकर्ते इच्छुक होते, पण एकूणच शहराची व्यवस्था आणि आत्ताची परिस्थिती बघितली तर आपण जर वेगवेगळे लढलो तर पुन्हा ज्या शक्ती आपल्याला आपल्या तालुक्यात नको फोफावायला पाहिजे तेच पुढे येतील, म्हणून हा निर्णय खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. म्हणून काही ठिकाणी आपलेही काही इच्छुक होते त्यांनाही आम्ही मग थोडं थांबवून घ्यायला सांगितलं आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये समविचारी जे सगळे आमचे कॅन्डिडेट्स होते त्यांना सहमतीने, ज्याच्यामध्ये अमजदभाई पठाण असतील आणि आमच्या गुंजाळ काकी असतील, ह्या दोघांना पण आम्ही सहमतीने तिथे उमेदवारी समितीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या माध्यमातून एवढंच सांगेन की जे विजन संगमनेरकरांसाठी या समितीचं आहे, आपण सगळ्यांनी यूट्यूबमध्ये बघा किंवा सोशल मीडियावर सगळीकडेच मोठ्या प्रमाणात ते आपण बघितलं असेल की नेमकं पुढची दिशा संगमनेरची काय. आपल्या गावाच्या तालुक्याच्या नावातच संगम आहे, त्यामुळे सगळ्या समाजांना एकत्रित घेऊन पुढचा विकास कसा करता येईल ह्याचं विजन अगदी क्लिअरली याच्या मांडलं. आणि मला एक जी खासियत ह्या सगळ्या गोष्टींची वाटते की बरेच युवा चेहरे, आपण सातत्याने म्हणतो नवीन चेहरे येत नाही, तेच तेच चेहरे येतात, पण बरेच युवा चेहरे या निमित्ताने समितीच्या माध्यमातून पण येतात. अमजदभाई आमचे पण एक नवीन उभरतं नेतृत्व समाजाचं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की संगमनेरकर अगदी यथोचित विचार करून पुढचं पाऊल त्यांचं उचलतील. जी काही निवडणूक आता 2 तारखेला होणार आहे, मतदान आहे 2 डिसेंबर रोजी. माझी विनंती राहील सगळ्या संगमनेरकरांना की तुम्ही प्रचंड बहुमताने संगमनेर सेवा समितीच्या बाजूने उभे राहावं. धन्यवाद.
आपण आज संगमनेर आमदार सत्यजित तांबे यांच्या सोबत काम करायचा निर्णय घेतला किंवा मग त्यांना आपण सपोर्ट केला, तर याच्या मागचा उद्देश काय? दोन आमदार आपल्याला लाभलेला आहे संगमनेरकरांना, एका ठिकाणी अमोल खताळ आहे, एका ठिकाणी सत्यजित दादा आहे आमदार. तर आपण हे चॉईस का केलंय का, इकडे का तुमचा पलडा भारी दिसतोय?
खरं तर आमचा कोणाचा वैयक्तिक प्रश्न असण्यापैकी आम्हाला राष्ट्रीय नेतृत्वाने जो आदेश किंवा एक अजेंडा दिलेला आहे, संविधानाला मानणारे आणि एकूणच समतेच्या चळवळीला मानणारे जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत तुम्ही जावं. लोकल इलेक्शन जरी असले तरी आपण वैचारिक तडजोड नाही करू शकत, हे आम्ही अगदी स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून जेव्हा आम्ही पण सगळे चर्चा करायला लागलो हे झालं होतं. त्यामुळे तुम्ही जर बघाल तर महाराष्ट्रात इतरही ठिकाणी जसं नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी सरळ सरळ काँग्रेससोबत 50-50%, कारण तिथे स्ट्रेंथ खूप आहे पक्षाची. त्यानंतर बुलढाण्यामध्ये पण युती झालेली आणि बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे समविचारी पक्ष आहेत काँग्रेस, NCP या सगळ्यांबरोबर जाण्याचे आम्हाला साधारण कल होता. आपल्या संगमनेरमध्ये जर असं आपण बघितलं तर संगमनेर सेवा समिती ही अशी आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या समविचारी पक्षांचा ऑलरेडी तिथे एक एकोपा झालेला आहे. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, इतर सगळे मित्र पक्ष असो, या सगळ्यांचा तिथे ऑलरेडी एक बॅलन्स झालेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासोबत जाण्याचा कल आमचा आहे. त्याचबरोबर एक विजन जो संगमनेरसाठी ह्या सगळ्या समितीने मांडलाय तो म्हणजे 2.0चा, संगमनेर 2.0 म्हणजे एक नवीन अपग्रेडेड व्हर्जन संगमनेरचं पुढच्या 5-6 वर्षात आपल्याला निर्माण करायचंय. त्या कामामध्ये सुद्धा आमच्यासारख्या युवा नेतृत्वाचं कुठेतरी योगदान लागावं. सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या कल्पना आहेत, प्रत्येक विभागामध्ये छोटे छोटे प्रश्न आहेत आणि प्रत्येकाकडे त्याचं काही ना काही छोटं छोटं सोल्युशन आहे. ह्या पुढच्या काळामध्ये या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन त्या सगळ्या प्रलंबित कामांवरती कसा आपल्याला एक तोडगा काढता येईल आणि 2.0 संगमनेर हे कसं निर्माण करता येईल हा प्रयत्न निश्चित ह्या सगळ्याच आघाडी आणि ह्या समितीच्या माध्यमातून होणार आहे.
संगमनेरकरांना या निमित्ताने काय आव्हान करणार आहात?
संगमनेरकरांना हेच आवाहन राहील की येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आता तर 10 दिवस अजून बाकी आहेत आणि खूप काही गोष्टी होतील.
पण कुठल्याही गोष्टींना आपल्या भ्रमिष्ट करण्याच्या पण बऱ्याचशा पद्धती सध्या सुरू आहेत, सोशल मीडिया असो, इतरही गोष्टी आहेत, त्या कुठल्याही गोष्टीला आपण बळी न पडता आपल्या संगमनेरकरांसाठी, आपल्या सामाजिक सलोख्यासाठी जे महत्वाचं आहे आणि आपल्याला खरा विकास जो करून देऊ शकतो अशा या सगळ्या युवा टीम सोबत आपण राहावं आणि 2 तारखेला येणाऱ्या इलेक्शनमध्ये संगमनेर सेवा समितीच्या बाजूने मतदान करून संगमनेरला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.